नमस्कार मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ४,१९४.६८ कोटी रुपये अर्थसहाय्य देण्यात मंजूर करण्यात आलेले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या १० सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक कृषिमंत्री श्री. मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आलेली होती. त्यावेळी श्री. मुंडे बोलत होते. कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी श्री. मुंडे यांनी म्हणाले की, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हे 10,000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठीच्या त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5,000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत असणाऱ्यासाठी अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. यामध्ये कापूस आणि उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1,000 रुपये 1,548.34 कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2,646.34 कोटी रुपये असे एकूण 4,194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. तरी खरीप हंगामात 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धत ही 30 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने जाहीर केलेली आहे. त्यामध्ये संबंधित शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. श्री धनंजय मुंडे यांनी 2023 सालीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पनात यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली असून आता येत्या 10 तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर थेट निधी वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच थेट तुमच्या बँके खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.